Hello everyone, welcome back to my channel. आज आहे वेदांतीच्या शाळेचा लास्ट दिवस आणि वेदांतीला आहे ना शाळेमध्ये सांगितलं होतं की आकाश कंदील बनवून आणायचा, पण आम्ही एवढे आळशी, आम्ही काय आकाश कंदील बनवला नाही. आणि मलाच रात्री ऑर्डर देत होती की माझा आकाश कंदील बनवून ठेवा, तर मग आम्ही पण रेडीमेडच आणून घेतला. वेदा, बनवायला सांगितलं होतं का मिसनं?
बनवायला सांगितलं होतं, तू बनवली नाही.
तर मला माझी ॲक्टिव्हिटी होती का तुझी?
ती.
हां, तुझी होती की? हो ग.
हो.
मग का बनवली नाही तू?
बनवायची होती.
मग तू का बनवली नाही?
तुला बनवता येते, मला नाही.
तू ट्राय तरी केली का?
ही.
हम्म?
तुला बनवता येते, मग तू बनव. मग मला बनवता येत नाही तर मी बनवत नाही.
गंदी बच्ची. दाखव, आकाश कंदील दाखव अलीकडे. हॅलो, आमची वेदांती आता स्कूलमधून आली आणि आता तिला खायचे आहे. काय खायचे आहे वेदांती?
मोमोज.
मोमोज. वेदांतीला खायचे आहेत मोमोज. खूप दिवसांपासून मुली मागं लागलेल्या आहेत मोमोज खायचे, पण आम्हीच बनवत नव्हतो आणि आम्ही आज बनवणार आहे हेल्दी मोमोज, जसं की सोया आणि गव्हाच्या पिठाचे बनवणार आहोत, कारण हेल्दी ऑप्शन कधी बेटर. तर मैदा इंटेक करणं नाही तरी छान नाहीच आहे. तर आम्ही विचार कर म्हणजे आम्ही नेहमीच करतो, तर आज पण बनवायचे. हो ना वेदांती?
मम्मी, पण तिखट नाही आहे.
बोल ना, वेदांतीला तिखट नाही खायचे मोमोज. तिखट कुठं बनवते ग गधडे? हं?
तेव्हा बनवले होते.
मी नाही बनवले ग मम्मी, दीदी बनवली होती ते. दीदी टाकली होती त्याच्यात शेजवान चटणी, म्हणून तुला ते तिखट लागले. हं? मग आता मध्ये मध्ये करत नाही ना? जा मग, मी ना बनवल्यानंतर तुला आवाज देते, ओके?
मग इकडं बस.
आहेत ना, तर त्याच्यासाठी प्रिपरेशन करून घेतली मी. इथं ना पीठ मळून घेतलेलं आहे. इथं थोडंसं लसण आणि अद्रक ना थोडंसं बारीक बारीक हे करून घेतलं आणि ह्याच्यामध्ये आहेत ना सोया चंक्स, टोमॅटो, कांदा, शिमला मिर्च आणि तुमच्याकडे गाजर असेल तर तुम्ही तेही टाकू शकता आणि पनीरसुद्धा ॲड करू शकता, पण माझ्याकडे आता नाही आहे. आणि सोयाचेच का करत आहे मी, कारण मुली आहेत ना अशा सोया चंक्स खात नाही, प्रोटीन इंटेक कुठूनच होत नाही त्यांचा आणि पनीर सध्या नाही आहे. सो त्यामुळे मी आहे ना असंच करण्याचं डिसाईड केलं. तर आता याला आपल्याला आहे ना फक्त थोडंसं आहे ना शॅलो फ्राय असं करून घ्यायचं आहे आणि याचे आपण मोमोज बनवणार आहोत. तोपर्यंत त्याला सेट होऊ देऊयात. सो आणि इथं आपलं हे रेडी आहे. आणि स्पायसी बनवायचं नाही, ऑलरेडी माझ्या वेदांतीची फरमाईश आहे की स्पायसी नाही पाहिजे तिला. सो त्याच्यासाठी मी थोडंसं सिम्पलच बनवणार आहे. चला मग. आता कढईमध्ये तूप ॲड केलं आणि त्याच्यामध्ये थोडेसे लसण आणि अद्रक आहे ना मी कुटून छान टाकून दिलेले आहे. आता याच्यामध्ये आपण पूर्ण जे व्हेजिटेबल्स होते ना ते चॉप केलेले ते पूर्ण याच्यात टाकून देऊयात. किचनमध्ये कुकिंग करत असेल आणि किचन जर पूर्ण मेस झालं असेल ना तर मला ते साफ केल्याशिवाय मला स्वतः चैन तर पडतच नाही. तर इथं आहे ना ते सारण तयार होत होतं आणि इथं लगेच माझं किचनसुद्धा साफ करून घेतो. आता याला आपण थंड करून घेऊया थोडंसं फॅन खाली, म्हणजे भरताना आपल्याला पण सोपं जाईल आणि आपले मोमोज पण छान तयार होतील. आता काम सोपं व्हायला पाहिजे म्हणून अशी मोठी एक पोळी लाटून घेतली आणि त्याचे असे छोटे छोटे हे करून घेतले, म्हणजे मोमोज बनवायला आहे ना सोपंही पडतं आणि सेम आकाराचे मोमोज होतात, म्हणून मी असं करून घेतलं. या अगोदर जेव्हा मी मोमोज बनवायला घेतले होते ना तेव्हा मला थोडासा अंदाज नाही लागला कुठल्या कुठल्या गोष्टींचा. तर फर्स्ट टाईम बनवताना सगळ्यांसोबतच असं होतं. तर यावेळेस मात्र मी प्रिपेअर होते की कुठली गोष्ट करायची आणि कुठली नाही. म्हणजे मागच्या वेळेस जेव्हा मी मोमोज बनवले होते ना तर तेव्हा मला आकार ना खूप काही काही खूप मोठे झाले होते आणि काही काही खूप छोटे झाले होते आणि काही काही याच्यामध्ये जे असते ना मध्ये भरण्याचं सारण तर ते सुद्धा बरोबर पुरलं नाही मला. तर यावेळेस मात्र आहे ना मी प्रॉपर प्लॅनिंग करूनच केलं, कारण मुलींना खाण्याचं खूप मन होतं आणि मागच्या वेळेस मी फक्त फ्राईड बनवले होते आणि यावेळेस मी स्टीम आणि फ्राईड असे दोन्ही पण मोमोज बनवले, कारण एकीला फ्राईड आवडतात आणि एकीला स्टीम केलेलेच मोमोज जे आहेत ना ते खूप आवडले, कारण त्यांना खूप छान टेस्ट येत होती फ्राईडपेक्षा. तर आता आहे ना इथं मी बनवत होते आणि हिचं आधी तरी ती ओट्यावरच येऊन बसलेली आणि नंतर आहे ना तिचं इथं येऊन अशी लुडबुड करणं चालू होतं आणि तिचं कंटिन्युअसली अशी बडबड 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 चालूच होती. आता घरामध्ये मुलं असतील आणि त्यांच्यासोबत जर काही बनवायचं असेल ना तर ते खूप अवघड जातं आणि मोमोजचा शेप ना पहिलेच बनवायला खूप अवघड जातो आणि त्याच्यात हिची वेगळी लुडबुड होती तिथं आणि त्यात तिला पण न बनवायचे होते. तर काहीतरी तिनं बनवले होते पण ते आवडले नाही, मग मी नंतर ना थोड्या वेळाने काढून टाकले.
आता मुलांना आहे ना या गोष्टींमध्ये इंटरेस्ट नसतो बिलकुल. आणि मुली म्हटलं की त्या फक्त किचनमध्येच लुडबुड करत असतात. मम्मी काय करते आणि त्याच्यात मला काय करता येईल याची ते वाट पाहत असतात. तर इथं छान आमचे मोमोज बनवून रेडी झाले होते. आणि इथं आहे ना मी तिचं मीन्स असंच रिव्ह्यू घेण्यासाठी थांबले होते. आणि ते मोमोज खूप जास्त गरम होते, तिला आहे ना ते एक्सप्रेशन देतासुद्धा आलं नाही. आणि खरंच मोमोज असे ना गव्हाच्या पिठाचे हेल्दीवाले खूप छान लागतात. Must try. So bye.